Hi hello everyone, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि एका नवीन ब्लॉगसोबत. सो आम्ही आजच जस्ट आलो गावावरून परत. तिकडे काही मी शूट नाही केलं कारण कसं होतं की या प्लॅटफॉर्मवर आधी कुणीतरी किंवा आपण ज्यांना कोणाला आपल्याला इंट्रोड्यूस करायचं ते आधी कम्फर्टेबल झाले पाहिजेत, बरोबर? Otherwise so it takes time, so आपण त्यांना तो टाईम दिला पाहिजे. सो मी तिकडे जास्त काही शूट नाही केलं आणि आज आल्यानंतर मी हा ब्लॉग इथे कंटिन्यू करते. आज एक विशेष आहे, ते म्हणजे एक रेसिपी मी करते, ट्रायच म्हणू शकता, म्हणजे मी केली एक दोन वेळा बट मी अजून एकदा दाखवण्याचा प्रयत्न करते. ते म्हणजे ब्रेकफास्टसाठी झटपट बनणारी गव्हाच्या पिठाची आणि रव्याची धिरडी. तर चला आपण बघूया मी ती कशी करते. तुम्हाला जर ती रेसिपी आवडली तर ट्राय करा आणि मला सांगा की कशी बनली.
तर हे धिरडी बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे 2 वाट्या गव्हाचं पीठ. ह्या वाटीचं प्रमाण मी घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये तुम्ही 3 ते 3.5 चमचे मोठा चमचा रवा ॲड करायचा आहे. रवा छोटा किंवा मोठा असला तरी काहीही फरक पडत नाही, तुम्ही कोणत्याही प्रकारचा रवा वापरू शकता. त्यानंतर यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. हे मीठ, रवा आणि गव्हाचं पीठ असलेलं मिश्रण छान मिक्स करून घ्या, एकजीव करून घ्या. आता ह्यात ॲड करायचं आहे गरजेनुसार पाणी. आपल्याला हे बॅटर एकदम सरसरीत आणि पातळ हवं आहे, सो पाणी हे गरजेनुसार थोडं थोडं ॲड करून तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी चेक करू शकता. बॅटर अशा प्रकारे मिक्स करा जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत आणि एकदम सरसरीत असं बॅटर तयार होईल. हळूहळू पाणी ॲड करा, एकदमच पाणी ओतू नका. इथे तुम्ही पाहू शकता माझं बॅटर रेडी आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी पण तुम्ही पाहू शकता. आता हे बॅटर आपल्याला 15 मिनिट असंच भिजत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण पाहूया की अजून कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली मिरची, गाजर आणि अजून काही तुम्हाला भाज्या ॲड करायच्या असेल तर तुम्ही करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जिरा मोहरी ह्या गोष्टी मी वापरत आहे. इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, त्यात 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी तुम्ही टाका. त्याच्यानंतर आपण ह्यात ॲड करूया बारीक चिरलेला कांदा. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळे इन्ग्रेडियंट्स शॅलो फ्राय करायचे आहेत, एकदम डीप फ्राय करू नका. सो एकदम मध्यम किंवा मीडियम, सॉरी, एकदम मध्यम किंवा लो फ्लेमवरतीच तुम्ही हे केलं तरी चालेल. त्यानंतर मी ह्यात ॲड करते टोमॅटो.
टोमॅटोला पण थोडंसं तेल सुटेपर्यंत तुम्ही त्याला परतवू शकता. त्यानंतर यात मी ॲड करते बारीक चिरलेली मिरची. तुम्ही मिरचीही वापरू शकता किंवा लाल तिखटही वापरू शकता. आता ह्यात मी ॲड करते गाजर बारीक किसून घेतलेला. हे मिश्रण असंच 1 ते 2 मिनिट तुम्ही परतवून घ्या. आता ह्यात मी ॲड करते कोथिंबीर. तुम्ही कोथिंबीर फोडणीत पण टाकू शकता, जसं मी आता ॲड करते. आणि वरून अजून बॅटर जेव्हा आपलं बनलेलं असेल आणि आपण ह्या मिश्रणासोबत जेव्हा ते मिक्स करू त्यावेळीही तुम्ही फ्रेश कोथिंबीर ॲड करू शकता, जर तुम्हाला ती मोठ्या प्रमाणात आवडत असेल. आपलं मिश्रण रेडी आहे. हे बॅटर तुम्ही पाहू शकता 15 मिनिटांनंतर त्याची अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. आता मी यात ॲड करते आपण आत्ताच तयार केलेलं ते मिश्रण, ते ह्यात टाकून त्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. ह्यात मी आत्ता सांगितल्याप्रमाणे अजून वरतून मी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकते, जेणेकरून त्याचा स्मेल छान येतो, छान उतरतो. इथे मी पॅन घेतलेला आहे नॉनस्टिक, त्याच्यावरती तुम्ही तेल लावून घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर मी इथे पळीचा वापर करते, जेणेकरून तो जो पदार्थ आहे धिरडं तो एकदम व्यवस्थित जाड न पडता व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी यावी यासाठी. याच्यावरूनही तुम्ही तेल ॲड करू शकता. याला 2 ते 3 मिनिट असंच ठेवा. तुम्ही अजिबात याला कलथ्याने किंवा कशाने उलटण्याचा प्रयत्न करू नका लगेच. 2 ते 3 मिनिट ह्याला असंच मध्यम आचेवर किंवा लो फ्लेमवरती असंच भाजू द्या. त्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता छान जाळी त्याला सुटलेली आहे आणि साईडनी आपल्याला लगेच समजून येतं की ते खरपूस पद्धतीने भाजले गेलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं रेडी आहे मसाले धिरडे. तुम्ही ट्राय करा नक्कीच.
हे ऑल, तुम्ही आत्ता रेसिपी बघितलीच असेल. सो ती तुम्ही सीझनल पण ट्राय करू शकता. सीझनल I mean की आता सध्या मँगोचा सीझन आहे, आमरसाचा सीझन आहे, तर तुम्ही नॉर्मल धिरडी बनवून ती आमरसासोबत नक्की ट्राय करू शकता. It's a must try. आणि अदरवाईज जेव्हा हा सीझन नसेल त्यावेळी तुम्ही अशी मसाला धिरडी नक्की बनवू शकता. आणि ही झटपट होणारी आहेत आणि जे काही इन्ग्रेडियंट्स आपल्या घरात आहेत ती वापरून आपण ही बनवू शकतो. So it's a very easy recipe. आणि ब्रेकफास्टसाठी नक्कीच तुम्ही किंवा कधीही बनवू शकता, बट मेनली ब्रेकफास्टसाठीची ही रेसिपी आहे. So thank you for watching. आणि तुम्हाला ही आवडली असेल तर तुम्ही ती नक्की ट्राय करा आणि मलाही सांगा की कशी बनली होती. सो स्टे ट्यून्ड. हा आता माहिती नाही ब्लॉग पुढं कसे जाणार आहे, पण तुम्ही कंटिन्यू करा हा ब्लॉग. तर आम्ही आत्ताच रेडी झालो आहे, पाहू शकता तुम्ही.
आम्ही निघालोय बाहेर. जो आत्ताच लेटेस्ट रिलीज मूवी आहे केरला स्टोरी, त्याचा रिव्ह्यूज ऐकले, खूप छान होता आणि तो रिअल स्टोरी बेस्ड मूवी आहे असंही ऐकलं. तसं ठरवलं की पाहूया. आम्हाला बाकी कुठला गोष्ट लागत नाही, बट मूवीज लागतात टाईम टू टाईम. <laughs> सो आम्ही चाललोय ते ठीक आहे, चला स्टे ट्यून आणि पुढे बघा कसा जातो vlog. Bye. Favourite timepass movie पाहणं है ना. आठवड्याला एक मूवीचा डोस दिल्याशिवाय जमत नाही.
ठीक आहे ना, पाहू.
गर्दी खूप आहे या मूवीसाठी ना, गर्दी खूप आहे.
हम्म.
फिनिक्स PVRचे तर तिकीट्स पण नाही मिळाले. सो आम्ही आता इथे सिनेपॉलिसला आलोय, सीझन्स मॉल. सो इथे पण ऑलमोस्ट हाऊसफुल आहे. बरं तू एक मला सांग, तुला एवढे का मूवी आवडतात बघायला?
बात
सांग, मूवी का आवडतात बघायला
काय? मला मोठ्या स्क्रीनवर पिक्चर पाहायला आवडतं.
मोठ्या स्क्रीनवर? तेवढं एकच कारण आहे बस. आम्ही जस्ट मूवी पाहून The Kerala Story बाहेर आलोय आणि it's a must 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 watch guys. म्हणजे आपल्याला माहिती हवं की काय झालं होतं नेमकं, आणि हे असं पण असू शकतं याच्यावरती खरंच बिलीव्ह नाही होत. I am ending this vlog at this point only because माझा मूडच नाही आहे पुढे काही बोलण्याचा. So stay tuned for the next vlog and thank you and bye. Till then take care, bye bye.